मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, पहलगामच्या इस्लामिक हल्ल्यामुळे आणि भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जी युद्धाची परिस्थिती आज निर्माण झाली आहे आणि त्याबद्दलच्या बातम्यांनी काही महत्त्वाचे मुद्दे, म्हणजे पहलगामचा हल्ला होण्या अगोदर जे इतके महिने आपण अनेक मुद्द्यांवर चर्चा करत होतो ते सगळेच मुद्दे आज बाजूला फेकले गेलेले आहेत. त्यातला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वक्फ विधेयकाचा आणि Supreme Court ची मनमानीचा. अनेक दिवसांपासून आपण या मुद्द्यावर चर्चा करत होतो की Supreme Court कशा प्रकारे सरकारच्या कामामध्ये दखल देण्याचा प्रयत्न करते आणि वक्फ विधेयक पास झाल्यानंतर म्हणजे जवळपास एक 3.5 वर्षांच्या मेहनतीनंतर, रिसर्चनंतर, त्याला कमिटीमध्ये टाकल्यानंतर सुद्धा सर्व पक्षांनी बसून चर्चा करून त्याला पास केल्यानंतर जेव्हा काँग्रेसचे काही MPs वकील म्हणून जेव्हा Supreme Court मध्ये ह्याच्या विरोधात जातात तेव्हा Supreme Court लगेच या केसला ऐकण्यासाठी तयार होते. कारण दुसऱ्या बाजूला जो पक्षपाती Supreme Court आहे, जेव्हा हिंदू पक्ष त्या वक्फ बोर्डाच्या मनमानीच्या विरोधात Supreme Court मध्ये गेला होता तेव्हा Supreme Court च्या स्वतः CJIने त्यांना म्हटलेलं होतं की Supreme Court मध्ये तुम्ही कशाला आलाय, पहिला हायकोर्टमध्ये जा, हायकोर्टमध्ये जर तुम्हाला न्याय नाही भेटला तर मग Supreme Court मध्ये या. स्टेप बाय स्टेप असतं ना, तुम्ही डायरेक्टली Supreme Court मध्ये येऊ नाही शकत. मग याच पद्धतीने Supreme Court ने या मुस्लिम पक्षाला का नाही म्हटलं? यांची केस यांनी रात्री फाईल केली, सकाळी लगेच यांची सुनावणी सुरू झाली. आणि याच संदर्भात जेव्हा सरकारने सुद्धा आपली बाजू मांडायला सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांना पाठवलं तेव्हा सुद्धा सरकारची तयारी दिसली नाही. तुषार मेहतांना जेव्हा Supreme Court ने विचारलं की तुम्ही वक्फ बोर्डामध्ये नॉन मुस्लिमला टाकताय तर तुम्ही हिंदू मंदिरांची बोर्ड जी आहेत त्याच्यात सुद्धा नॉन हिंदू अपॉइंट कराल का, तेव्हा तुषार मेहतांची बोलती बंद झाली. तुषार मेहतांना जे सॉलिसिटर जनरल आहेत या भारताचे, त्यांना एवढं नॉलेज नव्हतं, एवढी तरी तयारी नव्हती की हिंदू मंदिरांचा बोर्ड आणि Waqf Board यांच्यात फरक काय आहे हे सुद्धा त्यांना Supreme Court मध्ये सांगता येत नव्हतं आणि सरकारच्या प्रत्येक पॉईंटला मुस्लिम पक्ष हा काउंटर करत होता. त्यामुळे मला वाटत होतं की हे अशा प्रकारे चालत राहिलं तर Supreme Court च्या मनात असताना सुद्धा हा बिल त्यांना पास करता येणार नाही, कारण तुषार मेहतांना बेसिक नॉलेजसुद्धा माहिती नाही आहे हिंदू पक्ष आणि मुस्लिम पक्षामध्ये फरक काय. पण मित्रांनो, आज जी परिस्थिती सध्या भारताच्या राजकारणात सुरू आहे आणि आंतरराष्ट्रीय लेवलवर भारत प्रत्येक देशाला आपल्या बाजूला उभं राहण्यासाठी तयार करतोय, पाकिस्तानच्या विरोधात आपण LOCवर फायरिंगसुद्धा सुरू केली आहे अशी सध्या खबर आहे, याची कन्फर्मेशन नाही आहे. अशा चिंतेच्या परिस्थितीत सुद्धा पंतप्रधान आणि संपूर्ण सरकारी यंत्रणा ही Supreme Court मध्ये वक्फ विधेयकाचा केस हा लढते आणि त्यांनी एक काउंटर अफिडेव्हिट फाईल केली आहे आणि प्रत्येक पॉईंटला मुस्लिम पक्षाच्या आणि Supreme Court जो पक्षपाती करण्याचा प्रयत्न करत होता त्या सर्वच बाजूला एक फोडून काढण्यासाठी आणि Supreme Court ला अगदी पूर्णपणे घेरण्याचा प्रयत्न त्या काउंटर अफिडेव्हिटमध्ये सरकारने केलेला आहे. सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा जो काउंटर अफिडेव्हिटमध्ये सरकारने ठेवला आहे की Waqf Board जो आहे तो एक फायनान्शियल मॅनेजिंग बोर्ड आहे, जो की धार्मिक त्या जमिनीला कोणत्या प्रकारचा रंग द्यायचा आहे, कशासाठी ती जमीन भाड्याने द्यायची आहे किंवा त्यांनी कमवलेल्या पैशांचा कशा प्रकारे उपयोग करायचा आहे याचा निर्णय बोर्ड घेत नसतो. ब्रिटिश काळामध्ये जेव्हा संपूर्ण भारतात अशा वक्फच्या जमिनी वाढल्या तेव्हा ब्रिटिश सरकारनेच एक वक्फ बोर्डाची नियुक्ती केली. तो बोर्ड काय असतो की संपूर्ण भारतातील जमिनीला एकत्र करून त्याचं मॅनेजिंग करण्याचं काम करतो. मग ही जी बॉडी आहे, हे जे Waqf Board आहे, हे रिलिजियस बॉडी नाही. हे सरकारने अगदी स्पष्टपणे सांगितलं की Waqf Board ही रिलिजियस बॉडी नाही आहे, सेक्युलर असून त्यामध्ये नॉन मुस्लिम किंवा कोणत्याही व्यक्तीला अपॉइंट करण्याची पूर्ण अधिकार हे सरकारकडे आहेत. यासाठी Supreme Court दखल देऊ शकत नाही किंवा कितीही लोक, एक नाही दोन नाही 10 लोक अपॉइंट करायचा हक्क सरकारकडे. त्यात सुप्रीम कोर्टने कोणत्याही प्रकारची मंथना करण्याची गरज नाही आहे की तुम्ही नॉन मुस्लिम का देताय किंवा मुस्लिमच का देताय, 5च जण का, 6च का, अशा प्रकारचे प्रश्न विचारण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टला नाही आहे. हे काउंटर अफिडेव्हिटमध्ये पूर्णपणे अगदी स्पष्टपणे सरकारने पॉईंट समोर ठेवलेला आहे. आणि सरकारने यावेळी हिंदू मंदिरांचा बोर्ड आणि वक्फ बोर्डामध्ये काय डिफरन्स आहे हे सुद्धा सुप्रीम कोर्टमध्ये सांगितलेलं आहे. कारण एकतर जी हिंदू मंदिरं आहेत त्यातली जर एकाच दोन मंदिरं सोडली तर भारतातली सगळीच मंदिरं जी मोठी मंदिरं आहेत ती सरकारच्या खाली येतात, सरकार त्यांना कंट्रोल करते. पूर्ण त्यात पुजारी कोणता नियुक्त करण्यापासून त्याचा एक एक रुपया कुठे जाणार इतके छोट्यातले छोटे निर्णयसुद्धा मंदिरांचे सरकार घेत असते. त्या मंदिरांचे बोर्ड ज्यात IAS वगैरे लोक अपॉइंट केलेले असतात हे लोक घेतात. पण Waqf Board ही एकंदरीत आपण असं म्हणू शकतो की रिलिजियस पॉईंट ऑफ व्ह्यूनी बनवलेली एक बॉडी आहे. जो मुस्लिम व्यक्ती वक्फला आपली जमीन दान करतो ती जमीन फक्त आणि फक्त इस्लामच्या कामासाठीच उपयोगी व्हावी अशा प्रकारचा त्याचा विचार असतो. त्यामुळे तो ती जमीन दान करताना त्याच्या निगराणीसाठी एक मुतवल्लीसुद्धा आयुक्त करत असतो. तो मुतवल्लीच हे ठरवत असतो की त्या जमिनीचा पैसा, ती जमीन कोणत्या कामासाठी उपयोगी आणायची आहे, त्याला भाड्याने द्यायची आहे, कुठल्या मुलांसाठी शिक्षणासाठी वापरायची आहे किंवा इतर कामांसाठी वापरायची आहे, याचे निर्णय मुतवल्ली घेत असतो, वक्फ बोर्डामधले अधिकारी नाही. वक्फ बोर्डाचं काम फक्त जे पैशाचं काम असतं, जे फायनान्शियल प्रोसेस आहे ते करण्याचं असतं. यात कोणत्याही प्रकारच्या धार्मिक कामामध्ये अडथळा Waqf Board घालत नाही आणि हेच सरकार आपल्या काउंटर अफिडेव्हिटद्वारे सुप्रीम कोर्टमध्ये सांगण्याचा प्रयत्न करते. कारण मंदिरामध्ये मंदिराचा जो बोर्ड आहे त्याला कोणत्याही प्रकारचा असा अधिकार नाही आहे की वक्फ बोर्डासारखं कुठेही हात केलं, कुठेही म्हटलं की आमच्या लोकांनी इथे पूजा केली होती, नमाज पडली होती, जमीन आमची. कधी तुम्ही ऐकलंय कुठल्या तरी मंदिराच्या बोर्डने सरकारी जमीन हडपली? पण वक्फ बोर्डाला ज्या प्रकारचे अधिकार काँग्रेस सरकारने देऊन टाकलेले होते, त्यांनी गुजरातची BMCची जमीनसुद्धा हडप केलेली होती आणि गुजरातच्या सरकारला ती जमीन वक्फला द्यावी लागली.
कारण त्यांचं काउंटर असं होतं की कधीतरी हज यात्रा करताना तिथून ते लोकं गेलेली होती आणि मुस्लिम लोकांनी त्या जागेवर नमाज पडलेली होती, त्यामुळे नमाज पडल्यामुळे ती जागा ही धार्मिक होते आणि त्याचा उपयोग सरकारी कामासाठी होऊ शकत नाही, असं काउंटर त्यावेळी वक्फ बोर्डाच्या मेंबरचं होतं. जर असंच चालत राहिलं आणि Supreme Court ने जे पहिल्याच दिवशी सुनावणीमध्ये त्या वक्फ अमेंडमेंट बिलमधल्या 2 ते 3 महत्त्वाच्या प्रोव्हिजनला स्टे लावून टाकलं, त्यात वक्फ बाय युजरचा प्रोव्हिजनसुद्धा होता. म्हणजे इनडायरेक्टली Supreme Court ने जोपर्यंत ही सुनावणी होत नाही तोपर्यंत Waqf Board पूर्ण भारतात भ्रमण करावं आणि कुठल्या जमिनी त्यांना पाहिजेत त्यावर फक्त हात ठेवावं, कारण जोपर्यंत Supreme Court शेवटचा निर्णय देत नाही तोपर्यंत त्या स्टेनुसार ते वक्फ बाय युजरची पॉवर वक्फ बोर्डाच्या अधिकाऱ्यांकडे आहे. आणि अशा सगळ्याच स्टेला पूर्णपणे खारेज करून टाकावं Supreme Court ने, अशी अपील सरकारने केली आहे. आणि सरकारने अगदी कडक शब्दामध्ये Supreme Court च्या जजेसला सांगितलेलं आहे, CJI समोर सांगितलेलं आहे की आजच्या युगामध्ये जिथे प्रत्येक जमिनीचा पुरावा प्रत्येक व्यक्तीकडे आहे तिथे अशा प्रकारची जी यंत्रणा आहे जी की वक्फ बाय युजरच्या नावाने कोणत्याही जमिनीवर तुम्ही हात ठेवाल आणि ती जमीन तुमची, हे पुरातन काळामध्ये होत असेल पण आजच्या काळात होणार नाही. प्रत्येक जमिनीचा हिशोब हा सरकारला द्यावा लागेलच, अशा प्रकारची स्पष्ट भूमिका Supreme Court समोर सरकारने ठेवली आहे. कारण मित्रांनो, Supreme Court ला जो पुळका आला होता ना मुस्लिम पक्षाचा की 300 वर्षे 400 वर्षे पूर्वीची जमीन जी कुठल्या तरी बादशाहने यांना दिली असेल त्याचा पुरावा मुस्लिम पक्षाने कसा द्यायचा. पण इथं विडंबना बघा की याच Supreme Court ने, याच CJIच्या पोस्टवर बसलेल्या चंद्रचूडजींनी त्यावेळी हिंदू पक्षांना राम मंदिराचा पुरावा मागितलेला होता. आजही Supreme Court मथुराचा पुरावा मागते, काशीचा पुरावा मागते, अशा प्रत्येक मंदिरांचा पुरावा, जे मंदिरं हजारो 1500 वर्ष जुने आहेत, आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही मुस्लिम पक्षासमोर दया दाखवताय की 300-400 वर्षापूर्वीची कागदपत्र मुस्लिम पक्ष कसा आणणार. आणि त्याच्या विरोधात सरकारने अगदी स्पष्टपणे सांगितलंय की कितीही जुनी जमीन असेल, कुठल्याही बादशाह सुलतान कोणीही हे वक्फ केलं असेल त्याचा कागदपत्र पुरावा हा द्यावाच लागेल, त्याचा ऑडिट हा होऊनच राहणार. आणि Supreme Court ने या केसला पूर्णपणे खारेज करावं, निलंबित करून टाकावं, याच्यावर पुढची प्रोसेसिंग होऊ नये अशी बाजू सरकारने Supreme Court मध्ये मांडलेली आहे. आणि मित्रांनो, यावरून एक गोष्ट दिसते की सरकार मोदी, Narendra Modi हे कितीही दुसऱ्या कामात व्यस्त असले, कितीही आपल्या सीमांत भागात टेन्शन वाढत असेल तरीसुद्धा हे बाकीचे जे मुद्दे आहेत ना, पश्चिम बंगालचा, वक्फचा, या सगळ्याच मुद्द्यांवर Narendra Modi अगदी बारीकपणे लक्ष ठेवून आहेत. एक अडचण असली तरी त्याच्याकडे जरी पूर्ण लक्ष असलं तरीसुद्धा या इतर कामांकडे सुद्धा सरकारचं लक्ष आहे आणि Supreme Court ची मनमानी सरकारी कामामध्ये चालणार नाही.
कुठली लोकं, किती लोकं नियुक्त करायची, कुठलं काम करायचं, कुठलं नाही करायचं, हे ठरवण्याचा अधिकार Supreme Courtला नाही आहे. Supreme Courtने फक्त हे ठरवावं, हे सांगावं की जो वक्फ विधेयक पारित केलेला आहे संसदेने, तो संविधानानुसार आहे की नाही. संविधानानुसार जर अनुकूल नसेल तर त्याला खारिज करावं, त्याला पाडावं. पण जर संविधानाच्या प्रत्येक प्रोव्हिजननुसार हा जर योग्य असेल आणि नॉन मुस्लिम मुस्लिम कोणालाही नियुक्त करण्याचा किंवा न करण्याचा अधिकार हा सरकारकडे आहे, ते Supreme Court याच्यावर टिप्पणी करू शकत नाही आणि Supreme Courtने ती करूही नये अशी भूमिका सरकारने अगदी स्पष्टपणे Supreme Courtच्या बेंच समोर ठेवलेली आहे. आता बघूया पुढे काय होतंय. 5 मेला I think पुढची सुनावणी होणार आहे. त्यात मुस्लिम पक्ष या सगळ्याच गोष्टींना कशा प्रकारे काउंटर करतो हे बघण्यासारखं असेल, कारण जे मुद्दे या गुरुवारी मांडलेत सरकारने त्यातून प्रत्येक पॉईंटला मुस्लिम पक्षाचा असेल किंवा Supreme Courtच्या CJIचा असेल, त्या प्रत्येक मुद्द्याला सरकारने काउंटर करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सरकारने जी केली आहे की Waqf Board हा रिलिजियस बॉडी नसून एक सेक्युलर गव्हर्नमेंटल बॉडी आहे, जी वक्फची जमीन कंट्रोल करण्यासाठी, त्याचं पूर्णपणे फायनान्शियल नियोजन करण्यासाठी तयार केली गेलेली होती. त्यामुळे ती बॉडी सेक्युलर आहे आणि त्यात कोणत्या धर्माची लोकं नियुक्त करायची किंवा नाही करायची याचा अधिकार सरकारकडे आहे. जेव्हा ही बाजू सरकारने Supreme Courtमध्ये आता मांडली आहे आणि याला काउंटर करणं इतकं सोपं नाही आहे. जर एकदा का Waqf Board हा सेक्युलर गव्हर्नमेंटल बॉडी हे सरकारने Supreme Courtमध्ये प्रूफ करून दाखवलं तर याच्यावर पुढे काउंटर करणं मुस्लिम पक्षासाठी फार अवघड होणार आहे. बघूया पुढे काय होतंय. असोत आतापर्यंत एवढंच. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.